नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बिगुल वाजलं आणि संपूर्ण एकच चर्चा आहे, ते म्हणजे आमच्या विधानसभेमधला आमदार कोण होणार. खरं तर आता मावळ विधानसभा जी मावळ पॅटर्न म्हणून सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजते, प्रत्येक उमेदवार हा आपापली शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्की लोकांचा कौल कुठे आहे हेच पाहण्यासाठी आपण आता कामशेत शहरात आहोत की नक्की लोकांचा कौल कोणाला आहे आणि यंदा गुलाल कोणाचा उधळणार आहे हे आपण पाहणार आहोत. काय विधानसभा चालू आहे, कुठलं गाव? गाव कोणतं? इकडे ना. कोणतं गाव?
नवीन नुकसान, नवीन नुकसान.
नवीन नुकसान. काय सध्या, काय सध्या कोणाचं वार आहे सध्या?
सध्या सुनील शेळकेचा वार आहे.
तुमच्या वार आहे. काय कामं केलं का गावात तुमच्या?
भरपूर कामं केले त्यांनी आमच्या गावात. पाईपलाईन दिली पाण्याची, पाण्याची टाकी केली, रस्ते केले.
कामं केलं भरपूर.
हा.
मग परत एकदा
आता त्यांच्यानी माझ्या घरापाशी रोड चालू आहे, आता काम चालू आहे.
आता काम चालू आहे. हां,
त्यांच्यानी भरपूर कामं झाली आमच्या गावामध्ये.
भरपूर कामं झालेली आहेत. बरं, विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, 6 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. सध्या तुमचं गाव कोणतं पण सांगा.
कामशेत.
कामशेत. कोणी सध्या इथे सध्या जास्त कामं केली आहेत?
सुनील अण्णा शेळके.
मग आता ह्यावेळेस कोण हवं तुम्हाला?
सुनील अण्णा शेळके.
हां, सुनील शेट्टी. तुम्हाला कोण पाहिजे?
सुनील अण्णा शेळके.
तुमचं मग कामशेतमध्ये कुठं राहता तुम्ही?
पवनानगर.
अच्छा, दोघी पण एका ठिकाणी राहता का?
हो.
बहिणी बहिणी. अच्छा, बहिणीचं.
येणार नाही.
सांगता येणार नाही. काय सध्या कोणी काय कामं केलेत का तुमचे?
आमची कामं तर करतात.
करतातच नाही. कुठं कामशेत राहता तुम्ही?
इथंच.
इथंच राहता.
हा.
इकडे काय प्रॉब्लेम अजून सध्या चालू आहेत का अजून की जे सुटले पाहिजे?
नाही, पाण्याचा वगैरे मोठा प्रॉब्लेम आहे आम्हाला.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हा, पाणी येत नाही वेळेवर.
हां हां पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे, हां, मग या विद्यमान आमदारांनी काय प्रॉब्लेम सोडवले नाही?
पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे, रेल्वेचा प्रॉब्लेम आहे. हे तीन चार प्रॉब्लेम आहे. त्यांच्या पूर्वी त्यांनी केलं का?
केलं काम त्यांनी. आता ह्यावेळेस कोण पाहिजे तुम्हाला?
असं काय सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
आम्हाला काय त्याचा अंदाज नाही.
नाही, खरं तर कसं आहे माहिती का, प्रत्येक घटक राजकारणामध्ये बघितलं पाहिजे तर आपली काही सुधारणा होईल.
आणि ह्याच्यात करता फक्त माणूस बघून वोटिंग करायचं, बाकी काय नाही.
माणूस बघून वोटिंग करायचं, बरोबर. पण कामं झालेत का? काम शहरात कामं झालेत का? कामं झालेली आहेत. कोणी कामं केली?
सगळे आता ते करतात, कोण थोडं करतं, कोण जास्त करतं, कोण
याच्या परीने त्यांनी आपली कामं केली.
ज्याच्या त्याच्यापर्यंत बस
विद्यमान आमदारांनी काय कामं केलीत का?
काय केली?
चिकार केली काम
रोडची वगैरे कामं केली.
केलेली. हा, ओके. दादा, गाव कोणतं तुमचं? कुसगाव. कुसगाव. कुसगावमध्ये काय बदल झाला, चेंजेस झाले, काही विकास झालाय का?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच विकास नाही झाला.
त्यांनी उलट आहे दुसरी नावं टाकले, हे झालं ते झालं, पण ते गावात काहीच नाही.
आहेच नाही.
असं काहीच नाही.
मग आमदारांनी केली कामं काय? काहीच नाही कामं केली.
बदल हवा बापूंना.
यावेळेस बदलला कोण हवं तुम्हाला? बापू.
यावेळेस बापूंनाच यावं पाहिजे.
बापूंना कामं करतील वाटतं?
कामं करतील, करतील.
करतील काम. त्यांचा काय अजेंडा काय आहे?
त्यांनी ना आमच्या गावातले खूप पोरं बिरं नाही का परमनंट कामाला लावले.
कुठे रोजगाराचं काय?
काही कानाची काही नाही.
तुमच्या गावाचे रोड वगैरे चांगले आहेत का?
ते झालेले पण ते वाईकरांच्या ह्याच्यात झालेले सुनानांच्या.
तुम्ही दादांनी काहीच केलं नाही.
नाही नाही, आमच्या नाही एवढं.
म्हणजे बदल.
पाणी बिणी नाही गावात, पाणी तर बायांना लय चालायला लागते. पिण्याच्या पाणीसाठी बायांना आहे ना 1.5 किलोमीटर चालत हापशावर जायला लागते.
हा,
हापशावर सकाळी वेळा पाणी घेऊन यायचं, लय हाल हो.
नागवार.
बरं.
पाणी येत ते बरं आठवड्या आठवड्यातून एकदा येतं, कधी पाईपलाईन तुटली होत. फायदा काय ना, बायांचा त्रास नाही आला पाहिजे.
हां हां
दिवसभर कामं करायची शेता उताची, परत यायचं पाण्याचा त्रास, लांब जायचं पाणी बिणी आणायचं पिण्यासाठी.
हां हां हां.
सर्वसामान्य नाही आणू शकत जास्त पाणी.
बरं बरं, म्हणजे कामं काय झाली?